Hello everyone, welcome back to my channel. Om Sairam, Shri Swami Samarth. तर इथं आम्ही दोघं बहिणी आलेलो आहे माहेरच्या गावी. तर माहेरच्या बाजारामध्ये रविवारचं इथे बाजार भरतो आणि खूप फ्रेश भाज्या भेटतात. तर आम्ही आलेलो होतो लोणच्यासाठी कैऱ्या घ्यायला. मला लोणचं टाकून इथूनच न्यायचं होतं, कारण मी इकडे आली तर घरी माझं टाकलं नाही गेलं. तर म्हटलं इथे पण छान मस्त गावाकडच्या कैऱ्या मिळतील फ्रेश फ्रेश. तर आम्ही दोघं बहिणी आलेलो आहेत मार्केटला आणि मार्केट बघू शकता. मी अगदी थोडंसंच व्हिडिओ घेतला, कारण की इथे ना चोरी वगैरे पण होते बा मार्केटमध्ये, तर थोडं सांभाळूनच मोबाईल पैसे घ्यावे लागतात हातात. तर आता इथे बघा ह्या कैऱ्या आम्ही घेतलेल्या आहे आणि मी चारच किलो घेतलेल्या आहे. अगदी गावठी कैऱ्या आहेत आणि किती कैरेवाले बसले आहेत बघा इथे. तर आता गावा साईडला पण ना अशा फोडून देतात, पूर्वी नव्हत्या, ज्याच्या ज्याच्या घरी फो कैरी फोडणी असतेच. तर आम्ही इकडे सुळा म्हणतो त्याला, तुम्ही काय म्हणता नक्की सांगा. तर हे बघा ही चार किलो कैरी आणलेली आणि आणल्यानंतर ना आम्ही रविवारला बाजार होता, तर आम्हाला दुसरं काम पण होतं रविवारला, म्हणजे भाज्या वगैरे भरायचं ते भरपूर असतं, तर ते केलं आणि दुसऱ्या दिवशी लोणचं टाकलं. तर आणल्यानंतर आम्ही ते दिवसभर म्हणजे रविवारला दुपारी पाण्यामध्येच टाकून ठेवलेल्या. त्या ज्या मोठ्या कैऱ्या आहेत ना त्या मुरब्ब्याच्या आहेत, तर त्या दोन किलो घेतल्या आणि ह्या चार किलो, तर आम्हाला कैऱ्या छान मिळाल्या. त्यानंतर इथे बहीण बसलेली आहे, तर म्हटलं आता यावर्षी तुझ्या हातचंच टाक लोणचं. तर इथे मोहरीची डाळ घेतलेली आहे आणि शोप धने बारीक करून घेतलेले आहेत. तर माझं चार किलो कैरी तर तीन साडेतीन किलो पळेल, त्यासाठी एक पाव मोहरीची डाळ, नंतर हे अर्धा अर्धा पाव शोप धने, त्यानंतर हे मेथी घेतलेली अगदी थोडेसे म्हटलं म्हणजे तरी एवढे एक मुठ्ठी एवढीशी घेतली, तुम्हाला माझ्या हाताचा हे दिसतच असेल तेवढे तेवढे घेतलेले आहे. आणि हा हिंग घेतलेला आहे, घरचं लाल तिखट आहे, तर हे एकदम तिखट आहे, त्याच्यामध्ये मिक्स नाही आहे. आणि हे इथे जे बहिणी बहिणीने पेस्ट केली ती लसूण, मला लसूण टाकलेलं लोणचं खूप आवडतं, तर लसूण आम्ही मिक्सरला बारीक करून घेतला, लसूण आणि लाल मिरची त्याची पेस्ट टाकलेली. आणि त्यानंतर इथे आहे लवंग मिरे, ते पण तेवढे तेवढेच घेतलेले आणि ते पण मिक्सरला असे दरदरे फिरवून घेतलेले, मेथी दाणे वगैरे सगळं आम्ही घरच्या घरी, शोप धने सगळं. आणि इथे भावाला बसवले कैरी फोडायला. तर हे प्रत्येकाकडे असतं, जसं की सांगितलं मी तर मार्केटमधनं फोडून नाही आणले, कारण की मला जे आहे ते अगदी फोडीनं खूप छोट्या छोट्या लागतात, कारण मिस्टरांना टिफिनला द्यावं लागतं, तर त्यांना मोठी फोड नाही आवडत लोणच्याची, तर छोटे छोट्या, कारण ती जी लोणच्याची डब्बी ती अगदी त्यांची छोटीशीच आहे आणि लोणचं पाहिजेच, आवडतंच त्यांना टिफिनमध्ये. तर इथं जे लसूण आणि मिरचीची पेस्ट केलेली ती आम्ही आधी वेगळ्या थोड्याशा छोट्या कढईमध्ये ना फ्राय करून घेतोय. तेल अगदी कडक तापू द्यायचं, धुवा निघेल असं तेल, तर सगळे तसे तापत तापवतच असतील, पण सांगते पुन्हा जे नवीन फ्रेशनर असतील ते, तर त्यांच्यासाठी आता सुरुवातीला त्याचे मिरची आणि ती लसूणची पेस्ट त्याच्यावर आम्ही तेल टाकून घेतलेलं आहे कडक कडक, ते छान फ्राय करून साईडला ठेवलं थंड करायला. त्यानंतर हिंग हिंग छान तळला गेला पाहिजे तेलामध्ये. त्यानंतर शोप, मेथी हे हे एक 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 जे आहेत ते आपण जे लवकर जळत नाही त्याच्यावरती तेल टाकून घ्यायचं आहे. लास्टमध्ये अगदी तिखट आणि हळद ह्याच्यावरती तेल टाकायचं आहे, कारण ते जळायला नाही पाहिजे, तर मग लोणचं असं काळं काळं होऊन जातं आणि टेस्टसुद्धा अशी जळकी लागते. तर इथे एक एक याला आता मोहरीची डाळसुद्धा आम्ही छान तेलामध्ये फ्राय करून घेतली आणि तुम्ही बघू शकता की तेल अजूनसुद्धा किती गरम आहे की असे बबल्स निघत आहे त्याचे. आणि त्यानंतर आता इथे शोप श धन्याची डाळ सॉरी धना पावडर जी आहे ती पण अशी दरदरी करून घ्यायची, एकदम फाईन पेस्ट नाही करायची आहे. तर इथे पण तसं केलेलं आहे. आता सगळ्या याच्यावर तेल, आता तुम्ही बघू शकता अजून बबल्स निघताय, किती गरम आहे अजून तेल. तर हे आम्ही दोन पॅकेट तर असं हळद आणि तिखट लास्टमध्ये टाकायचं, म्हणजे तेल टाकायचं त्याच्यावर आणि ते सुद्धा छानपैकी तळून घ्यायचं आहे आपल्याला. तर थोडं तेल नॉर्मल टेम्परेचरवर येतं, अगदी कडकडीत नसतं, मग ते लास्टमध्ये कारण जळतं म्हणून. आणि आता हळद राहिली ती वरनं टाकणार आहे आणि मीठ अगदी सगळं मिक्स केल्यानंतर मग आपण मिठाचं प्रमाण टाकायचं आहे. तर मी तीन साडेतीन किलो कैरी ती भरली आणि मोजली नाही पण अंदाज धरला, कारण कचरा खूप कमी निघाले त्याच्यामध्ये. कैरी एकदम छान असल्यामुळे ना कचरा खूप कमी निघाले त्याच्यामध्ये, नाही तर कचराच अर्धा एक किलो अर्धा किलो तरी निघतं. आता इथे आम्ही ना दोन अडीच वाट्या टाकलेल्या चार किलोला, स तीन साडेतीन किलोला. आणि हा बहीण म्हणे ही मसाल्याची पॅकेट एक टाक, एरवी मी टाकत नाही, घरचाच मसाला असतो, पण ती बोलली टाक छान असतो, ती टाकते. तर कारण तिखट आम्ही टाकलेलं आहे ऑलरेडी, म्हणून मसाला अगदी दोन ते तीन चमचे मोजून टाकलेला. आणि हा एक नवीन म पावडर निघाली आहे, याच्याने लोणचं खराब होत नाही. असं पण माझं होत नाही, पण तरी वातावरणाचं सांगता येत नाही, म्हणून बहीण बोलली टाकून बघ. तर ह्या दोन वस्तू मी ॲडिशनल टाकले आहे, माझ्या लोणचं मी टाकते त्याच्याऐवजी, कारण ही पद्धत बहिणीची आहे. तर ते दोन चमचे पावडर टाकलेली आहे, त्याच्याने लोणचं ती बोलते खराब नाही होणार. तसं तसं तेल वगैरे राहील, म्हणजे सुकणार नाही, खराब तर नाही. बुरशी वगैरे काही वेळा येते, आपण जर लक्ष नाही दिलं, हलवलं नाही वेळेवर तर. असं तर मी व्यवस्थितच आता ठेवलेलं आहे. आणि इथे जे आहे तर भावाने थोड्या मोठ्या मोठ्या फोडी केलेल्या, तर मी आणि आणखी पुन्हा त्या त्या फोडीमधनं पण आणखी अर्ध्या अर्ध्या केलेल्या आहेत. तर ते बोलले एवढ्या बारीक, म्हटलं हो आमच्याकडे बारीकच चालतात. त्यानंतर मी जे आहे तर तिकडे थोडंसं काही काम करायला गेलेली आणि इथे बहिणीने सगळं मसाला मसाला पूर्ण थंड होऊ द्यायचा आहे, अगदी थंड. आम्ही कैरी कापायच्या आधी मसालाच करून ठेवलेला, म्हणजे तो एर कैरी कापत कापत मग थंड होईल. आता हे मोठ्या परातीमध्ये मस्त सगळं मिक्स होऊन गेलेलं आहे. आणि ती आता मिक्स करून एक बकेट आहे माझ्या वहिनीची, तर म्हटलं त्या बकेटमध्ये, ती स्पेशल लोणच्याचीच बकेट आहे तिची, मागे बघू शकता ती गुलाबी कलरची. तर म्हटलं त्यातच टाकून द्यावं, कारण मला अजून घरी जायला आठ एक दिवस आहे. तर म्हटलं बकेटमध्ये छान मुरल्यानंतरच मी बरणीत भरेल. तर मी तशी बरणी तर घेतलेलीच आहे लोणच्याची, इथनंच घेतली यावेळेस, कारण मागची माझी तड गेलेली. तर आता या बकेटमध्ये छान मिक्स केल्यानंतर सगळं टाकणार. आणि मी गूळ नाही टाकत, म्हणजे गोड नाही बनवत लोणचं, आमच्याकडे असं आंबटच आवडतं. पण मिस्टरांनी एकदा इकडे वहिनीच्या हातचं खाल्लेलं, त्यांना गोडची पण टेस्ट छान वाटली. तर मी आता घरी गेल्यानंतर थोडंसं साईडला काढून त्यांच्यापुरतं थोडंसं गूळ टाकेल, तर ते पण छान लागतं. पण आमच्याकडे सहसा असंच आवडतं, आंबट गोड खूप कमी खातात. तर आता सगळं मिक्स करून बहिणीने ह्याच्यामध्ये ठेवून दिलेलं आहे. आणि आम्ही मुरब्ब्याच्यासुद्धा कैऱ्या घेतलेल्या, तर त्या दोन किलो घेतलेल्या, दोन किलोमध्ये चारच बसल्या, एवढ्या मोठ्या कैऱ्या आहेत. आता त्या सोलूनसुद्धा आता बहीण माझी त्याचा खीस करून ठेवणार. तर ते पण म्हटलं ए कैऱ्या मग काय होतं की थोडं एक दोन दिवस झाल्या तर त्या लगेच आतून पिवळ्या व्हायला लागतात, म्हणजे आंबे बनतात त्यांचे. आता हे जे वरनं तेल आहे ते मी नंतर वरतून गरम केलेलंच तेल आहे, साईडला काढलेलं, म्हटलं लागलं तर टाकायचं. आणि मग नंतर मग ते सुद्धा टाकलं. कैरी ना एक बोट आपलं एक इंच तरी वर तेल पाहिजे, कैरी आपली अशी बुडली पाहिजे तेलामध्ये. इथे बहीण बोलते एकदम छान वास येतो आहे लोणच्याचा. मेन हिंग, मीठ आणि कैरी आपली ते आणि तेलचं प्रमाण हे जर व्यवस्थित असलं ना लोणचं अगदी परफेक्ट बनतं. इथे ता बहिणीने त्या कैऱ्या खिसून घेतलेल्या आहेत, मोठ्या मोठ्या ज्या मुरब्ब्याच्या होत्या त्या, आणि खिसून त्याच्यामध्ये मग ती कच्च्या याच्यामध्येच साखर टाकते आहे. तर तिचं प्रमाण असं आहे की दीड किलो खीस झालेला आहे तर मग एक ते सव्वा किलो साखर टाकायची. आता त्या ती आता ती रात्रभर अशीच ठेवते साखर टाकून, आणि उद्या सकाळी ती करणार. आता हे आम्ही दुसऱ्या दिवशी घेतलं करायला, शिजवायला घेतलं तर दोन ब बुडबुडे म्हणजे दोन वेळा उकळी काढायची आहे. त्याच्यामध्ये मग मी वेलची पावडर तिने टाकलेली, जायफळ वेलची आणि थोडी अख्खी लवंग टाकलेली आहे. आणि बस एक दोन पाच ते सात मिनटं फक्त उकडून घ्यायचं आहे, थोडंसं मिक्स करायपुरतं. एरवी साखर तर मेल्ट झालेलीच आहे. तर अशा प्रकारे आम्ही लोणचं टाकून घेतलेलं आहे. आणि बघा आता हे थंड करायला ठेवलं. बस थंड झालं की आपल्या आपल्या डब्यामध्ये भरायचं. तिचंही टाकलं आणि माझंही टाकलं. इथे लोणचंसुद्धा ओढणीने पॅक केलं आहे, म्हणजे हवेशीर झालं.